आदरणीय सर जी, आप आदिवासी समाज के हैं और इस प्रोग्राम में आपने क्या 2 दिन से है, तो इस सामाजिक परिवर्तन कार्यक्रम में छत्तीसगढ़, तेलंगाना के और महाराष्ट्र के लोग आए हैं, तो इसमें आप लोगों को क्या लगा और आप क्या मार्गदर्शन किए हैं?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, नमस्कार, जय सेवा. तर माझं नाव रमेश गावड़े, गाव सिरकोंडा, तालुका सिरोंचा आणि जिल्हा गडचिरोली. कालपासून या सिरोंचामध्ये जे काही कार्यक्रम होत आहे, फुले शाहू आंबेडकर महोत्सव 2024च्या नालंदा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून जे होत आहे, या कार्यक्रमामध्ये नव्याने मी आलेला आहे. मला इन्व्हाइट होतो, त्याच्यामुळे आला आणि याच्यात आल्यानंतर मला बऱ्याचशा गोष्टी नव्याने बघायला मिळाला, ऐकायला मिळाला, शिकायला मिळाला. आणि हे फुले शाहू आंबेडकर मिशनचे जे काम आहे, याच्यात येत्या काळी मी पण भाग घेईन आणि जे काही समाज आहे, SC असेल, ST असेल, OBC असेल, हे सगळं समाजाला मी जागृती करण्याचा प्रयत्न किंवा जे कोणी करत असेल त्यांना सोबत घेऊन, त्यांना सहकार्य करून त्यांना त्यांचा उत्साह वाढवण्याचा, प्रोत्साहन वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन, एवढं सांगू इच्छितो.
आदरणीय सरजी, आपण नाही का या प्रोग्राममध्ये आदिवासीचा प्रतिनिधित्व केलेलं आहे, तर आपल्याला अशी आपल्याला अपेक्षा आहे की आदिवासी समाज बहुजन समाज सोबत जुळत आहे का?
तर असं म्हणता येत नाही, आदिवासी समाजातून फक्त मी एकटाच आलो असंच नसून या भारत देशातील तीन राज्यातील आदिवासी, धार्मिक अल्पसंख्याक, SC, ज्यांना आपण दलित म्हणत असतो, या भारत देशातील तीन राज्यातून प्रत्येक समाजाचे लोक आलेले आहेत. इथं येऊन त्यांनी आपापले प्रतिनिधित्व किंवा मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केले. मी पण आयोजकांनी मला 2 मिनिटं बोलण्याचा संधी दिल्याबद्दल मी पण माझ्या पर्यायीने जे काही समाज इथं भाग घेतलेला आहे, जे कोणी भाग घेतलेला आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला आणि पुढेही जर संधी प्राप्त होतील तर नक्कीच मोलाचं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करीन. आणि आजचा जे हे कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या वतीने फक्त सिरोंचाच नसून भारत देशातील प्रत्येक माणसा माणसापर्यंत पोहोचतील आणि जनजागृती निर्माण होतील, मला अपेक्षा आहे आणि आशाही वाटते.
सरजी, आपण बहुजन समाज पक्षाकडून नाही का आमदार म्हणून निवडणूक लढले, त्याचा अनुभव आणि बहुजन समाजाने तुम्हाला कितपर्यंत मदत केले, याच्या संदर्भात नाही का आपण दोन शब्द आपण सांगावा.
सर, पहिली वेळ होता अहेरी विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाज पक्षाचा ग्रामसभा समर्पित म्हणून मी उमेदवार होतो. माझा सुरुवात होता, त्याच्यामुळे मला काय अनुभव पण तेवढा आलेला नाही आणि पूर्वनियोजन काहीच नव्हता. त्याच्यामुळे जेवढा काही खर्च होता तेवढा खर्च आला नाही, पण खूप मोठा अनुभव मिळाला. नक्कीच येत्या काळी आणि 5 वर्षात आम्ही नक्कीच
कडून 100 रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे.
अहेरी विधानसभा क्षेत्रातून खाता उघडण्याचा किंवा मी पुन्हा
ग्लासपेटा कला पथकाकडून 500 रुपयाची पारितोषिक मिळालेली आहे.
रिझल्ट तुम्हाला दिसून येईल.
सत्यम दागम.
समोर चालू तुमचं राजकीय क्षेत्रामध्ये अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपलं काय योजना आहे, समोर प्लॅनिंग काय आहे?
तर समोर राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी असतात. असे जनजागृती कार्यक्रम केले.
या ठिकाणी कव्वाली संच या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
आज देशामध्ये खूप कायदे बनलेले पेसा असेल, वन हक्क असेल, जैवविविधता असेल, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना असेल, मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस असेल, खूप कायदे बनले, पण कायद्याचा फायदा लोकांना होताना दिसत नाही. कायदे खूप सुंदर आहेत, पण आमच्या लोक अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचून लोकांना जागृती करण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आम्ही. येत्या काळी
जय भीम, PM Dange साहेब.
बहुजन समाज पक्ष किंवा ग्रामसभेच्या वतीने जे कोणी उभे राहील ते नक्कीच निवडून येईल.
या ठिकाणी संपलेला आहे.
तुम्हाला दिसून येईल.
आणि या दुसऱ्या सत्राला
सर, दुसरा प्रश्न आहे की
गेडाम साहेब, ज्येष्ठ सामाजिक
बहुजन समाज हा निर्माण करण्यासाठी किंवा समोरचा जो तुमचा जो प्लॅनिंग आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय व्यक्त करू शकता? बहुजन समाज कसं निर्माण करू शकता तुम्ही?
नरेश सर तेलंगणा, पूज्य भंते कारुणिक वर्ता, रमेश गावड़े आणि समय्या पसलाजी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, गज्जा राजकुमार आणि राजेश रेंजरला, रमेश विजेकर, मोहन टोरके या सर्वांनी या सत्राला या ठिकाणी उपस्थित राहून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाले आणि योग्य ते मार्गदर्शन केले, त्याबद्दल आमच्या मिलिंद बहुउद्देशीय विकास मंडळाकडून त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आज आपण बघतो आहोत सर,
आणि हा जो दुसऱ्या सत्राचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो आणि लगेच या ठिकाणी
करत आहे. त्याच्यामुळे
कव्वाली का दुय्यम मुकाबला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तर या कव्वालीच्या उद्घाटक आणि तसेच अतिथी आणि प्रमुख
बहुजन समाज पक्ष देशामध्ये उदयास येईल पुन्हा असं तुम्हाला वाटेल का?
ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे.
महाराष्ट्र
बहुजन समाज पक्ष पुन्हा उदयास येईल असं तुम्हाला वाटेल का?
ठीक आहे.
नक्कीच सर.
आणि आलगाववरून अरुण कोंडाकुर्ला याला अशी पाचारण करतो की ते 2 मिनिटामध्ये त्यांचे मनोगत व्यक्त करणार आहे.
बहुजन समाज पार्टी का येत नाही? येईलच. याच्यामध्ये नियोजन करण्याची गरज आहे.
ये.
आणि आजच्या काळात जर आजच्या रिझल्टमध्ये आपण पाहिलो किंवा अभ्यास केली असता, आपल्याकडे पैशा पाण्याचा कमी आहे, लोकसहभाग कमी आहे, कार्यकर्त्याचा कमी आहे, हे सगळ्या गोष्टी
महाराष्ट्राचे प्रकाश बाबू आणि स्वरादिदी कव्वालीचा मुकाबला या ठिकाणी होणार आहे. तरी सर्वांनी आपापली जागा रिझर्व्ह करा.
बहुजन समाज पक्ष कुठेतरी कमी पडत आहे हे दिसून येतं.
त्यांची व्यवस्थापन मंडळींना.
सर, शेवटचा एक विषय आहे, शेवटचा विषय आहे की तुम्ही फुले, शाहू, आंबेडकर, बिरसा मुंडा आणि तमाम महापुरुषांचा विचार घेऊन कार्य करणारे म्हणून आम्हाला समजला आणि समाजामध्ये तुम्ही आदिवासी समाजाचे असल्यामुळे SC, ST, OBC, religious minority समाजामध्ये तुम्ही काम करता. पण एक गोष्ट असं आहे की ज्वलंत मुद्दा या देशामध्ये अमित शहानी संसदेमध्ये जो विषय बाबासाहेबांच्या संदर्भात मांडलेला आहे, त्याच्या संदर्भात तुमचं काय मनोगत आहे?
దేశం గురించి, మన ప్రజల గురించి ఎన్నో కలలు కన్నాడు.
जे काय अमित शहानी माननीय अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार, त्यांनी जे काही
మన తండ్రి కలలు కంటే పలకరించమా? మరి అంబేద్కర్ గారి గురించి మాట్లాడవద్దా? శారీరక తండ్రి కంటే
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल अपशब्द मांडणी केलेला आहे, ते मी माझ्याकडून वैयक्तिकरित्या विरोध करतो.
గొప్పవారు. పేగుబంధం లేకపోయినా జ్ఞానబంధం అందుకే నాకు అంబేద్కర్ అంటే చాలా ఇష్టం.
कारण या देशामध्ये
thank you. జై భీమ్.
अमित शहा सरकार किंवा इतर जे कोणी असेल, निवडून आला किंवा देशाचा गृहमंत्री बनला असेल, तर फक्त आणि फक्त बाबासाहेबाचा राज्यघटना किंवा त्यांची देण असे मी समजतो.
धन्यवाद. या ठिकाणी कव्वाली
एक पुन्हा एक लास्ट शब्द आहे. अनुसूचित 5 आणि अनुसूचित 6 याच्याबद्दल तुम्हाला जास्त नॉलेज आहे म्हणून आम्हाला माहीत आहे, तर त्याच्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे?
गडचिरोली आणि तसेच या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून बबलू पाशा, नगरपंचायत उपाध्यक्ष, नगरपंचायत सिरोंचा आणि तसेच प्रमुख अतिथी म्हणून माननीय शंकर नरहरजी, तालुका अध्यक्ष बीजेपी, हे या ठिकाणी उपस्थिती दर्शवणार आहे. आणि त्यामुळे कव्वालीचे जे संच आहे, प्रकाश बाबू कडमकर आणि कव्वाल आहे स्वरादिदी तांगडे यांनी लवकरात लवकर स्टेजवर येण्याचे करावे.
या पाचवी अनुसूचित क्षेत्रामध्ये केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, जे काही सामान्य कायदा बनवतो ते कायदा या क्षेत्रामध्ये लागू होत नाही. तरी पण भारत देशात तथाकथित जे काही सरकार असेल, राज्याचं असेल किंवा केंद्राचं असेल, त्यांनी कायद्याचा उल्लंघन त्यांच्याकडून होत आहे. याची नक्कीच उद्या आम्ही आवाज उचलू.
या मुद्द्याला धरून लोकांना संघटित आणि जागृती करण्याचा प्रयत्न आम्ही
या ठिकाणी प्रकाश बाबू कडमकर तसेच
सर, दुसरा एक प्रश्न आहे की अमित शहानी जे अपशब्द बोलले त्याच्याबद्दल बहुजन समाज पक्षाचा काय भूमिका आहे आता सिरोंचा तुमच्या अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये आंदोलन वगैरे करणार का?
तर माननीय अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री, जे काही अपशब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल बोललेला आहे, त्याच्याबद्दल बहुजन समाज पक्ष येत्या पुढच्या आठवड्यामध्ये नक्कीच आम्ही आंदोलन करू. आमचा नियोजन झालेलं आहे आणि पुढे तुम्हाला दिसतीलच.
धन्यवाद सर. जय भीम.
जय भीम, जय सेवा, नमस्कार, जय श्रीराम, वालेकुम सलाम, बाय बाय.